News Kendra चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. भजन सम्राट हबप जयराम बुवा म्हात्रे यांच्या गुरुपूजन सोहळ्यास भाविकांची गर्दी. संगीत भजनाच्या माध्यमातून संतवाणी घराघरात पोहोचवणारे, असंख्य गायनाचार्यांचे प्रेरणास्थान आणि हरिनाम सेवेत आयुष्य अर्पण करणारे जयराम बुवा म्हात्रे यांच्या पाद्यपूजन अर्थात गुरुपू गुरुपूजन सोहळ्याचे आयोजन भक्तिभावाने करण्यात आले. या कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून भाजपा आध्यात्मिक समन्वय समिती रायगड जिल्हाध्यक्ष काशीनाथ पार्टे यांची देखील प्रमुख उपस्थिती होती. काशीनाथ पार्टे यांना हबप जयराम बुवा म्हात्रे यांच्या हस्ते शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. त्याबद्दल श्री काशीनाथ पार्टे यांनी आयोजकांचे आभार मानले. या सोहळ्यात विविध गावातील भाविक, शिष्यवर्ग, कीर्तनकार, भजन मंडळी आणि सामाजिक कार्यकर्ते यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद नोंदवला. जयराम बुवा यांच्या अखंड साधना, संत परंपरेतील योगदान आणि संत वाणींच्या विचारातील प्रचारातील महत्त्वाच्या कार्याचा गौरव करणारे अनेक मान्यवर यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.